नाही पोरं पडन पडन. माझी पोरगी तिकडे. बोल कराड कोल्हापूरच्या लक्ष्मीचा. चल बोल कराड कोल्हापूरच्या लक्ष्मीचा.
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर तुम्ही पाहू शकता आज लग्नाचे तर भरपूर अगोदरचे व्हिडिओ टाकलेत मी. तर हे जे तुम्ही पाहताय व्हिडिओ, तर सवासणे आहेत आज लग्न घरामध्ये. तर त्याच्या अगोदर देव उजळायला टाकतात आणि नवीन देव बनवायला टाकतात. तर त्या देवाचं स्वागत कशा प्रकारे आम्ही गावाकडे करतो, तर तोच हा व्हिडिओ आहे. तर देवीचा मुखवटा छान असा उजळून आणलेला आहे आणि नवीन देव बनवलेले आहेत. तर त्यांचं स्वागत कशा पद्धतीने करायचं तेच तुम्ही पाहणार आहात. तर इतकं छान मुखवटा बनवला होता देवीचा. देवीला एक वेगळंच रूप आलं होतं. तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे देवी. आणि आईसाहेब आपल्या घरात विराजमान होत आहे, त्याच्यामुळं त्यांच्या स्वागतासाठी असं म्हणजे नाही का वेळ नाही मिळाला ढोल ताशा वगैरे हे करायला. त्याच्यामुळं घरीच आम्ही अशा पद्धतीने देवीचं स्वागत करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता इतका छान मुखवटा आहे. तर देवी पूर्ण पाहिल्यावर तर खूपच भारी आहे. तर अशा प्रकारे सगळे आम्ही जमा झालो होतो तिथं देवीच्या स्वागतासाठी. तर माझी चुलती आहे, त्यांनीच आणली आहे या, त्यांनीच त्यांच्या हस्तेच आम्ही ते स्वागत केलेलं आहे. तर देवीचं स्वागत हळदी कुंकू अक्षत वगैरे वाहून अभिषेक वगैरे करून असं स्वागत केलं आम्ही. लग्नासाठी प्रत्येक घरामध्ये असे नवीन देव करायला टाकतात, तर तेच हे देव आहेत, आईसाहेब आहेत. तर त्यांचं स्वागत अशा प्रकारे करतोय आणि ते वाजत गाजत आपल्या घरी आणायचे असतात. तर गावाकडे अशा पद्धतीने ते आणले जातात साध्या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता आरती देवाची हे सगळं होणार आहे पुढे. आणि स्वागत हळदी कुंकू अक्षत वाहून सगळं करणं चालू आहे. तर तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे अशी गावाकडे तर अशीच पद्धत आहे, तेच मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवत आहे. तर देवीचा खरंच मुखवटा खूप खूप छान बनवलेला होता आणि नवीन देवसुद्धा खूप छान आहेत. तर अशा पद्धतीचं आमचं गावाकडचं घर आहे आणि गावाकडे लग्न असल्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्ही माझे पहा.
अशा प्रकारे तर छान असं आईसाहेबांचं स्वागत झालेलं आहे. आणि घरामध्ये देवघरात देव आल्या आल्या आमच्या काकूंच्या हातात सगळे देव आहेत. तर आल्या आल्या त्यांच्याच म्हणजे नाही का अंगात आईसाहेब आल्या आणि त्यांच्या अंगामध्ये आलं. तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे खूप अंगावर काटे येतील असा क्षण होता हा.
वहिनी हात लाव.
आई राजा
देव दे,
सगळ्या नदीचा
देव दे.
बोल मांढरच्या काळीचा,
चांग बोले. चष्मा.
बोल दारातल्या साथी असराचा,
चांग भले.
बोल येवाच्या लक्ष्मी देवाचा, बोल धावजाचा.
चांग भले. चांग भले. आता हे आले हे कार्य सगळं नीटनेटकं.
आनंदात आनंदात पार पडला.
काय कुठं आडी अडचण येऊ नको देऊ.
अजिबात नाही, मी तुझ्या पाठीशी.
एवढं सगळं आता आनंदाने आणलंय.
आनंद आहे. काय तुला दखल लागून देणार, काय काही पडून देणार. चल मला जायला मोरा.
ए थांब ए, ए थांब.
आई राजा उदे उदे, बोल मांढरच्या काळीचा,
चांग भले.
बोल दारातल्या साथी असराचा,
चांग भले.
बोल येवाच्या लक्ष्मीचा, बोल देवजाचा.
चांग भले. हे लाव भंडारा.
भंडारला.
अहो हे लावा ना.
भंडारा कुठे आहे? हे का?
हळद.
अंकल
हात नको पाठीमागे. थांब, थांब, थांब.
आई राजा उदे उदे,
बोल मांडरच्या काळीचा. चांग भले.
चांगलं. ती पिशवी तिकडे ठेव ना, ती व्हाईट वाली तिथे ठेव ना.
थांब तू तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे थांब.
उचल डायरेक्ट. हे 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 मोठं वालं. हा, तिकडे घे.
जा तिकडे.
काठी पडली बघ देवाची.
ती तिकडे.
जा बाहेर तू. काय जा, काय बघायचंय? सगळ्यांनी बाहेर आ. वहिनी असल्या तुम्ही. पोरं बाहेर तुम्ही.
बोल कगड कोल्हापूरच्या लक्ष्मीचा.
चांगले.
चल फळ दे. ए, लिंबू द्या.
ऐते.
लिंबू.
लिंबाचं पान.
आई साहेब धरा.
किती आहे?
ते हळदी कुंकाचं लावलं.
जरा जरा. बोल कगड कोल्हापूरच्या लक्ष्मीचा.
चांगले.
तर छान असं देवीचा मुखवटा आणि नवीन देव आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मुखवटा आहे आणि देवीचं रूप तुम्ही पहा, इतकं छान रूप आलं होतं देवीला आणि खरंच खूप छान वाटत होतं. कारण त्या दिवशी सवासण्या वगैरे सगळा गहण्याचा कार्यक्रम ठेवलेला, बांगड्या भरणे वगैरे लग्नासाठी. तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ होता, मी शूट करून ठेवला आणि खरं मला पोस्ट करायला वेळ नाही मिळाला, म्हणून मी आत्ता पोस्ट करते. तर अशी हिरवीगार अशी नवीन साडी घेतलेली देवीसाठी आणि खरंच रूप म्हणजे रूपच होतं देवीचं, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला खरंच हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.